मिरज येथील गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान आणि प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी आणि रिंगण सोहळा उत्साहात पार पडला. हा दिंडी सोहळा महात्मा बसवेश्वर पुतळा, सिव्हिल हॉस्पिटल चौक येथून शिवतीर्थपर्यंत झाला. शिवतीर्थावरती दिमाखदार रिंगण सोहळा पार पडला. यानिमित्त शिवतीर्थावरती भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळाला. दिंडी आणि रिंगण सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे, सचिव अनिता वनखंडे, उपाध्यक्ष सागर वनखंडे सहपरिवार उपस्थित होते. यासाठी समन्वयक संतोष जाधव, ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे, प्रज्ञा प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते, ज्ञान प्रबोधिनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन सोहळ्याची शोभा वाढवली. टाळ्यांच्या गजरात आणि विठ्ठलाच्या हरिनामात सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग होऊन भक्तिमय वातावरण तयार केलं. रिंगण सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला होता. अतिशय भक्तिमय वातावरणात विठ्ठल रुक्मिणीच्या गजरामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला.